मित्रांनो, आजच्या व्हिडीओच्या माध्यमातून आपण दसरा या सणाबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. दसरा हा सण का साजरा केला जातो, या दिवशी नवीन वस्तू का घेतल्या जातात, तसेच लोक आपले अवजारे, हत्यारे आणि वाहने यांची का पूजा करतात हेच आपण आजच्या व्हिडीओच्या माध्यमातून बघूया. दसरा हा दिवस विजयादशमी म्हणून देखील साजरा केला जातो. नवरात्री सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना केली जाते, ज्याला घटस्थापना देखील म्हणतात. अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नववीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजे दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. या दिवसापासून देवीच्या नऊ दिवसांच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. घराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलाचे तोरण लावले जाते. दसऱ्याला झेंडूच्या फुलाचे फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना तसेच ऑफिसांना झेंडूच्या माला लावल्या जातात. या दिवशी एकमेकांना सोने म्हणून आपट्याची पाने वाटतात. दसरा या सणाशी जोडलेल्या दोन प्रमुख पौराणिक कथा सांगितल्या जातात. या दिवशी प्रभू श्रीरामांनी लंकेचा राजा रावणाचा वध करून सीता मातेला परत मिळवले होते. दुसरी कथा म्हणजे अश्विन महिन्यातील नवरात्रींमध्ये देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या क्रूर राक्षसाशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी म्हणजे विजयादशमीला त्याचा वध करून पृथ्वीला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी दशमीला हा विजय प्राप्त झाला म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो. दसरा या सणाचे इतर महत्त्व बघायचे झाले तर दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणतेही नवीन आणि शुभ कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते. महाभारत काळात पांडवांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला होता. अज्ञातवासाला जाण्यापूर्वी त्यांनी त्यांची सर्व शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. अज्ञातवास संपल्यावर विजयादशमीच्या दिवशी त्यांनी ती शस्त्रे झाडावरून खाली उतरवून त्यांची विधिवत पूजा केली. त्यानंतर त्यांनी कुरुक्षेत्राच्या युद्धात विजय मिळवला. या घटनेमुळेच शस्त्रपूजेला विशेष महत्त्व प्राप्त झाले.
दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा का करतात? तर याचं उत्तर आहे, जुन्या काळात राजे महाराजे दसऱ्याला आपल्या शस्त्रांची पूजा करत असत. त्याचप्रमाणे आजही शेतकरी आपली शेतीची अवजारे, सैनिक आपली शस्त्रे आणि व्यावसायिक आपली पुस्तके, यंत्रे किंवा इतर कामाची साधने यांची पूजा करतात. यामुळे दसरा या सणाच्या दिवशी लोक आपल्या गाड्यांना, नवीन वस्तूंना तसेच आपला उदरनिर्वाह करण्यासाठी जी साधने वापरली जातात त्यांची पूजा करतात. ज्या वस्तूंमुळे आपले जीवन चालते किंवा ज्या वस्तूंच्या मदतीने आपण काम करतो त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही पूजा केली जाते. ही पूजा आपल्याला आपल्या कामाचा आणि मेहनतीचा आदर करायला शिकवते. या दोन्ही प्रथा दसरा या सणाचे महत्त्व दर्शवतात. एकीकडे दसरा आपल्याला विजयाची प्रेरणा देतो आणि भविष्याची सुरुवात करायला शिकवतो, तर दुसरीकडे आपल्याला आपल्या मेहनतीबद्दल आणि कामाच्या साधनांबद्दल कृतज्ञ राहायला शिकवतो. दसरा हा सण आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे म्हणजे एक प्रकारे नव्या पर्वाची सुरुवात करणे. या दिवशी खरेदी केलेली कोणतीही वस्तू घरात सुख आणि समृद्धी घेऊन येते अशी लोकांची श्रद्धा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.